महिला धम्म प्रशिक्षणासाठी डॉक्टरजी आणि त्यांचे सहकारी विनोद वाघमारे आणि सर्व महिला भंते या ठिकाणी मला बोलवलं. खरं तर तुमचा आशीर्वाद घेणं महत्वाचं आहे, कारण का हे प्रशिक्षण अतिशय सुंदर असं प्रशिक्षण आहे, आध्यात्मिक असं प्रशिक्षण आहे आणि महिलांसाठी खास करून हे पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे.
बोला. बापू बापू, आज सारखं तुम्ही सगळं काय गरज नाही.
ही अभिमानास्पद गोष्ट आहे.
बापू
शेवटी महिलांमधली सहनशीलता असेल, सहानुभूतीची शक्ती असेल, संवेदनशीलता असेल, ती महिलांमध्ये जास्त असते. आज जसं रमाईनी आपला महाराष्ट्र घडवला आणि बाबासाहेबांना त्या ठिकाणी घडवलं, तसंच तुम्ही देखील येणारी पिढी घडवाल. आणि आता लोकशाही बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं संविधान असेल, बुद्ध भगवानांनी दिलेला जो संदेश आहे या देशासाठी नाही पण या जगासाठी आत्ताच्या घडी एवढा महत्वाचा आहे. कारण का सगळीकडे आपल्याला युद्धाची टांगती तलवार आपल्या डोक्यावर असताना शांततेचा संदेश सगळीकडे जाणं आणि सर्व धर्म समभावचा संदेश सगळीकडे जाणं हे महत्वाचं आहे. आणि ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही पुढच्या पिढीला हा संदेश द्याल अशी आशा मी बाळगते. तो संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्याकडून कधी काही लागलं तर मी तुमचीच कन्या, तुमचीच बहीण म्हणून मी सदैव सेवेसाठी हजर आहे. एक खासदार म्हणून माझं काम फक्त रस्ता, पाणी, ड्रेनेजच नाही, पण लोकशाही वाचवणं, संविधान वाचवणं, सर्वधर्म समभावाने भीम भगवान आणि बुद्ध भगवानचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवणं पण माझं काम आहे. आज या गोष्टीचं वाईट वाटतं, कारण का आरक्षणाचे विषय निघतात, खाजगीकरणाचे विषय निघतात, खाजगीकरणामुळे आरक्षण रद्द होत चाललंय, याचा विषय निघतो. आज जाती जनगणनाचा विषय राहुलजींनी काढला, त्याच्यामुळे एकदम पीडित जे मागासवर्गीय त्यांना पण न्याय मिळेल. आणि या गोष्टीचं वाईट वाटतं की आज आरक्षणाचं सर्टिफिकेट घेऊन, मागासवर्गीयांचं सर्टिफिकेट घेऊन बरेच अशी लोक आहेत जे
काय बोलत नाही नाही, बोलत
सर्टिफिकेट घेतात पण मतदान एक जातीयवादी आणि धर्मावर
नाही नाही, इलिगल बेस कसं लिगल बेस चालत नाही.
राजकारण करणाऱ्या पक्षाला देतात. ही शोकांतिका.
इलिगल.